दाढीला नुसतं पाणी आहे आपल्या, पहा कसे वाढायला लागली दाढी.
हा, दोघे इथं मग.
ए बॅटरी मधात
हो,
ए मधात ए ते धान याला बांध रे, ए सोड ते धान, ए ते धान सोड द्या गदाळीला बांध. वर येतो यायला सोपं झाली जरा. आणि तुम्ही वा बाजूला होता, मला येऊ द्या.
हा. ए डबल सोड. एक बदल सोड ना.
वर महिना बी आधी. ए ते परत्या लोंबकाय लागले,
गंभीर शिल्पे उड्या मारून.
उड्या मारा म्हणतील ते धान याला बांध आधी, धान बांध याला. तर कसा पब्लिक.
एक डबा धरून लय भारी थोडी आणायची आणि भरले गाडी बघ कोणत्या खोल्यात गेली मा आईला वरून तितक्या महिने तिने आणली होती.
ए हात दुखायला लागला.
काय कटाय वडी आली पली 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 टाकी पली
कधी पणी काचीच पणी नाही ते हे बांध, धान देतं बांध पहिले.
बघ ना मग वडी.
ऊन लागायला रे, लवकर लवकर बांधा, नाही तर उठा मला हिरीत जाऊ दे आधी.
अरे मोबाईल
मोबाईल सहित मारतो आज उडी, गेलात गेला मोबाईल. असे युट्यूबला यूज येणार आले आपल्या,
तो मार नाही का मोबाईल धरून.
आणि असे येणार मोबाईल सहित. येते येते पहिला बांध. मित्रांनो आलेल्या पवायला, मग हिंमतच होणार मग मोबाईल सहित उडी मारायची.
हे मार नाही का बाप्पा.
धक्क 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 व्हायला लागले.
गाडी
उडी मारत होती मला भेवच वाटायला लागले.
घरच नाही गेलं की
दाढी कशी आहे मग?
लाडी नंबर एक.
थांबे आधीच घाई भरून चाललो मी.
आणि त्याला वर उडी मारायची.
मारा. अरे एका डब्यानं काहीच नाही.
ए मी मारायला उठ दूर,
सुट्टी सुटला
मामा.
कोणी येऊ नका, मोबाईल सहित मारू मी.
हो गेला गेला.
गेलात गेला मोबाईल.
आम्ही अजून देतो.
हाय कर ना त्या गाडीत लोकांना हाय करा.
हो काय उडी मारली नेटच गेलं सगळे. हो काय उडी मारली नेटच गेलं सगळे. मोबाईल वाचला आपला. थंडी वाजायली रे.
नाही.
हिम्मत आहे गेली हो बे. थंडी नाही वाजायली ना माझ्या पाण्यात. ए उडी मारा का मार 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 कोणते मारणार तू उडी? हा, मार मार लवकर. अरे यार, ए! मारतोस ना तू, तू मारतेस मला. ए मारणार उडी. बापरे, हात दुखायला रे. थांब, या हातात मोबाईल धरू दे मला.
ए, मार कर रे, धनुबा. धनुबा.
हा
इकडे जा.
थांब रे, मोबाईल धरू दे मला.
सोय्या ते डब्बरी ओढून मारतो दोन डबे.
ते ते डबा दे रे एक मला.
ते ब- झाकण संपले का झाकण?
थांब, मी घेतो.
तिंग झाकण झाकण ए, झाकण लागेल.
झाल्या? अबे गुटखा आहे बे.
काय?
झाकण बे ते धनुबा, धनुबा, झाकण. अरे, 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 अरे,
जाऊ दे, जाऊ दे.
अरे, अरे, मार उडी. अरे, मार, मार.
अबे कसं राहिलं?
मला वरचा धडबा त्याला पुन्हा म्हणा.
बापून रे मी मला काय संपली आता.
बॅट भारी भारी आणला ते डब्बा काहीच करायचं.
थंडी लय वाजायली रे.
अरे बाकी मारतो.
काय काय
ए माझ्याकडे मला
हो, आखरी मारतो.
एका हाताने पोहत लय आवड झालं.
भाऊ, आखरी मारतो तुझ्या. हा? फोटो चालू भाऊ दुसऱ्या. ए, भाऊ, मारले ते भाऊ. एक ना.
टोपी देऊन ना दिला काय?
मग मी तुला माहित नाही.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ क्षमा आली. तर मित्रांनो, आपला पूर्ण व्हिडिओ खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
बंद
धर मामा, माझ्या फोनमधून पाण्यातून येतो व्हिडिओ कर.
चालू आहे का कॅमेरा?
नाही बंद.
बंद ए बंद.
कशा कर नको, मागच्या कॅमेऱ्यात.
मागचाच कॅमेरा आहे रे.
पाणी भरले.
पाण्यातून कर, पाण्यात जातो मी खाली खाली ठेव. तिकडलं बटन दाब, व्हॉइस व्हॉइसचं बटन दाब.
इथून चालू आहे ना?
हा,
हा,
ढक्कन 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 ते ढक्कन लाव ना.
व्हॉइसचं बटन दाब.
त्या बटन माझ्या हातात दोन मोबाईल हातात ना बाई. मी चालू करतो बरोबर.
तू का ढक्कन लाव.
हा ते हो.
पाण्यात
हा
ढक्कन ढक्कन ए ढक्कन ढक्कन घेऊन चालला.
ए बटन काय
ए
ना गेलं
माझ्या हाताला मोबाईल पडला होता.
ना गेलं.
माझ्या हाताला मोबाईल पडला होता.
तू
ते ए मोबाईल नको. धान अडकली रे तिथे काहीतरी पाहत ते बॅटरी मारती बा.
मोबाईल दे.
भारत ने ढाकण दबून ठेवला बारा ब्रिजच्या ढाकण ढाकण पाणी बघायचं.
हे शिवाजी.
बघा काय महाराज नाही महाराज ढाकण यार.